आपण पाहतात परिवर्तन न्यूज चोवीस तास. स्त्री पुरुष समानतेनी आईचा अंत्यविधी संपन्न. सदर बातमी अशी की भारतीय बौद्ध महासभा शाखा दारव्हाचे अध्यक्ष प्राध्यापक सिद्धार्थ गायकवाड सर यांच्या आई दिवंगत गयाबाई निंबाजी गायकवाड यांचे सात डिसेंबर दोन हजार पंचवीस ला वृद्धापकाळाने निधन झाले. त्याचा अंत्यविधी पांगरी कुटे, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम येथे संपन्न झाला. त्यांचे परिवारात दोन मुले, प्राध्यापक सिद्धार्थ गायकवाड व देविदास गायकवाड आणि चार मुली आयुष्यमती संजीवनी रामभाऊ वानखडे, सिंधू साहेबराव बोरकर, वंदना विलासराव मोरे व ज्योती दीपक अवसरमोल या चार मुली व दोन भाऊ यांनी दिवंगत गयाबाई निंबाजी गायकवाड यांच्या शवाला खांदा देऊन अग्निसंस्कार बहिणींना संधी देऊन समानतेच्या तत्वांनी पार पाडला. सामाजिक परंपरेला बाजूला सारून एक नवीन पाऊल स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीने टाकून नवा आदर्श समाजापुढे ठेवला. सामाजिक जीवनात सार्वजनिक जीवन जगतानी मूल्याधारित समाज निर्मितीसाठी संविधानिक मूल्य अंगीकारून इतरांनीही अंगीकारावी हा संदेश अंत्यविधी संस्कारांचे निमित्ताने सर्व समाजाला दिला. याप्रसंगी अंत्यविधीला उपस्थित अनुयायांनी गायकवाड कुटुंबियांप्रती गौरव उद्गार काढून हजारोंच्या उपस्थितीत अंत्यविधी संस्कार संपन्न झाला, असे आमचे प्रतिनिधी श्री विजय डोंगरे यांनी कळविले. धन्यवाद.